नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. एक अत्यंत वेगळी बातमी आहे. 73 वर्षाच्या जत विकास सोसायटीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच विकास सोसायटीसाठी एक अत्यंत देखणी टोलेजंग अशी इमारत उभी करण्यात आली आहे आणि हे ऐतिहासिक काम करण्याचं भाग्य लाभलेलं आहे ते या सोसायटीचे चेअरमन, दलित महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष आणि चळवळीतील एक नेते सुरेशराव शिंदे सरकार यांचे अत्यंत खंदे समर्थक असलेले प्रकाश देवकुळे यांनी सदरचं एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक काम केलेलं आहे. 1973 साली स्वर्गीय BR काका शिंदे यांनी सदरची सोसायटी स्थापन केली आणि या सोसायटीमध्ये जतसह जत, अचकनळी, तिप्पेहळी, वाशान, अमृतवाडी, मल्हार अशा 6 गावांचा याच्यामध्ये समावेश आहे. तालुक्यातली सर्वात मोठी विकास सोसायटी असलेल्या जत विकास सोसायटीला स्वतःची अशी आणि सुसज्ज अशी इमारत नव्हती. मात्र सुरेशराव शिंदे सरकार आणि माजी आमदार विलासराव जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणाऱ्या प्रकाश देवकुळे यांनी या सोसायटीमध्ये एक नवा इतिहास घडवलेला आहे. या सोसायटीच्या इतिहासामध्ये आपलं नाव सुवर्णाक्षरानं कोरलेलं आहे. अवघ्या 9 महिन्यामध्ये जत विकास सोसायटीला टोलेजंग अशी इमारत मिळालेली आहे आणि जिल्हा बँकेनं कर्ज नाकारल्यानंतरही सोसायटीनं स्वबळावरती ही इमारत उभी करून दाखवली आहे आणि खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते सोसायटीच्या नूतन वास्तूचं उद्घाटन झालं आहे. यावेळी राष्ट्रवादीचे नेते आणि जत शहराचे कुटुंब प्रमुख सुरेशराव शिंदे सरकार, त्याचबरोबर माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासह अनेक मान्यवर मंडळी या सोहळ्याला उपस्थित होते. अत्यंत दिमाखदार असा हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या सोसायटीला इमारत का नव्हती आणि इमारत उभ्या करण्यामध्ये कोणी अडचणी निर्माण केल्या आणि या सर्वांच्यावरती मात करून कशा पद्धतीनं सोसायटीला इमारत आपण उभी केली आहे या संदर्भात सांगत आहेत या सोसायटीचे चेअरमन प्रकाश देवकुळे.
नमस्ते. जत विविध कार्यकारी सहकारी सोसायटी जत या सोसायटीचे चेअरमन प्रकाश देवकुळे. गेली एक वर्ष होत आलं मला या संस्थेचे चेअरमन बनून आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांनी या सोसायटीचा कार्यभार हातात माझ्या दिला आणि ज्यावेळेला दिला त्यावेळेला मी पहिल्या मुलाखतीत पहिल्या चेअरमनपदी निवड झाल्या झाल्यास मी बोललो होतो की आम्ही जत विकास सोसायटीचे इमारत नूतन करायचा माझा ध्यास आहे आणि या ध्येय पुढं ठेवून मी जे काम चालू केलं त्या कामामध्ये कर्जवसुलीचं प्रथम काम हाती घेतलं आणि त्या कर्जवसुलीतनं त्यानंतर सभासद वाढवणे, कर्ज मागणी केलं. मी जत आपल्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी कर्ज मागणी केलं होतं, पण काही आमच्या त्रुटी असल्यामुळे, आर्थिक त्रुटी असल्यामुळं, व्यवस्थापत असल्यामुळं आम्हाला कर्ज बँकेने नाकारलं. आणि एकदा नाही दोन वेळा आम्ही स्वतः मी जाऊन सरकारना घेऊन जाऊन आलो. आमचे मार्गदर्शक प्रतापराव शिंदे होते, नंतर आमचे हे होते प्रमोद सावंत, प्रतापराव शिंदे, प्रमोद सावंत, स्वप्नीलभैया शिंदे, ह्या सर्वांनी आम्ही जाऊन प्रयत्न केलं. अप्पाजी पवार होते आमचे, ह्या सर्वांनी जाऊन आम्ही एकदा नाही दोनदा नाही तर 3-4 वेळा जाऊन आम्ही सांगलीला बँकेत जाऊन खटकं घेऊन आलो. पण तरीही आम्हाला ते काही त्रुटीमुळं कर्ज नाकारलं 20 लाखाचं. पुन्हा आम्ही आलो ना, आमची जतची इमारत हे झालीच पाहिजे, याच्यासाठी मी असो, स्वप्नीलभाई शिंदे असो दे, अप्पाजी असो दे किंवा प्रतापराव शिंदे किंवा माझे सर्व संचालक सहकारी यांनी आम्ही एक मिटिंग घेतली आणि सांगितलं की जे आता व्यवस्थापत आहे ह्याच्यामुळे आपली बांधकाम होत नाही. आणि याच्यासाठी दुसरं कारण म्हणजे आमचं बांधकाम राखीव निधी होती, एक राखीव निधी आणि एक ह्याचं आमच्या सभासदांनी इमारत निधीसाठी जो साठवलेला फंड होता तो 6 लाख आणि हा 5 लाख असा 11 लाखाचा फंड आमच्याकडे शिल्लक होता. आणि मी AR ऑफिसला लगेच कर्ज ते फंडाची मागणी केली आणि तो फंड आम्हाला AR office Dapale साहेबांनी लगेच मान्यता दिली मला. आणि एका महिन्यामध्ये मी बांधकाम ऑगस्टला 15 ऑगस्टला मी भूमिपूजन करून जगताप साहेबांच्या हस्ते भूमिपूजन केलं आणि सरकारांच्या मार्गदर्शनाखाली काम चालू केलं व 9 महिन्यामध्ये मी इमारत पूर्ण केली. आणि 10व्या महिन्यामध्ये मी इमारतीचं उद्घाटन माननीय विशालदादा पाटील खासदार आणि आमचे मार्गदर्शक जगताप साहेब आणि आमचे हितचिंतक सुरेशरावजी शिंदे सरकार साहेब यांच्या सर्वांच्या मदतीनं आणि सर्वांच्या सहकार्यानं या इमारतीचं उद्घाटन सोहळा हा 13 तारखेला आम्ही संपन्न केला. आणि अतिशय बिकट परिस्थितीनं हे एक काम केलं. मला सरकारने जी संधी दिली, माझ्यासारख्या गरीब हितकुरू जे हिरा शोधला, मला मातंग समाजाला एवढा मोठा न्याय दिला त्यांनी, हे खरंच माझं भाग्य आहे. आणि ह्याच्या पुढं पण कर्ज वसुली असू दे की पाण्या वॉटर टँक बसवण्याचा आमचा प्रयत्न आहे, नंतर खत औषधाचं दुकान चालू करायचा आमचा मानस आहे. आणि इथून पुढचं जे काय कार्य आहे हे नक्कीच आम्ही चांगलं त्यांच्या कारकिर्दीमध्ये सांभाळू. आणि या कार्याला सर्वांनी मला मदत केली त्याबद्दल आमच्या सर्व संचालकांचं व मार्गदर्शक सुरेशराव शिंदे सरकार यांचं मी खरोखरच धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.